नमस्कार, आज मी तुम्हाला दुधापासून आणि स्लाइस ब्रेडपासून एक डेझर्ट बनवून दाखवणार आहे. तर आता या समर सीझनमध्ये मुलं घरामध्ये असतात आपल्या, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एक अतिशय उत्कृष्ट अशी ही रेसिपी आहे. तर आज हे डेझर्ट आपण कसं बनवायचं ते बघूया. आता आपल्याला ब्रेड आणि दुधापासून जो पदार्थ बनवायचा आहे ना गोडाचा, त्याच्यासाठी हे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. आता हे मी गरम करायला ठेवलं आहे दूध. तोपर्यंत आपण हे ब्रेड आहेत ते कापून घेऊया. आता हे 5 स्लाइस ब्रेड घेतलेले आहेत मी, हे सँडविचचे ब्रेड आहेत. आता हे आपल्याला मधोमध कापायचं आहे. तर तुम्हाला कसं कसं कापायचं, आडवं तिडवं कसं कापायचं तसं कापू शकता तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने. आता हे असं मी कापून घेते 4-4 तुकडे करून. हे बघा, आता जसा तुम्हाला शेप द्यायचा असेल त्या हिशोबाने तुम्ही शेप देऊ शकता. आता आम्ही हे असे शेप दिलेलं आहे आणि याचे साईड मी काढलेले नाहीत. आता आपलं झालेलं आहे. आता आपली दुधाला इकडे उकळी येते तोपर्यंत हे एवढं दूध घेतलं आहे मी पाव ग्लास, आणि याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊया 2 चमचे. म्हणजे कस्टर्ड पावडरमध्ये आपल्या फ्लेवरसुद्धा असतो ना, व्हॅनिला फ्लेवर. आता हे मिक्स करून घेते मी. हे बघा, आता दूध चांगलं उकळतं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये मी 4 चमचे साखर टाकते, कारण आपलं अर्धा लिटर दूध आहे ना. तर आता ह्या चमच्यानी 4 चमचे मी साखर टाकते. आता तुमच्या हिशोबाने तुम्ही 4-5, तुम्हाला जसं गोड आवडतं त्या हिशोबाने तुम्ही टाका साखर. आता ही साखर पहिला विरघळून घेऊया आपण याच्यामध्ये. हे बघा, आता दूध आपलं चांगलं उकळलंय आणि आता ही कस्टर्ड पावडर आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. आता थोडे थोडे करून टाकायचं ते, नाही तर खाली ते लागतं. तुम्ही करून बघा आता हे खरोखर घरामध्ये आता काय झालंय, मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि हे एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि खर्च काहीच नाही. जे आपल्याला ब्रेड लागतो आणि दूध लागतंय. आता हे बघा, आता माझं झालंय चांगलं. आता मी हे उतरून घेते आणि थंड करून घेते. आता मी तेल घेतलेलं आहे, तर संपूर्ण आपण बटर टाकू शकत नाही, म्हणजे हा बटरचा फ्लेवर तरी येईल त्याला. आपण तूप किंवा बटर घालू शकतो. तर आता मी बटर घातलंय. आता हे मी फ्राय करून घेऊया आपण.
आता एकदम बारीक गॅसवरच आपल्याला फ्राय करायचे आहेत हे. ते बघा, असा गुलाबी कलर आला पाहिजे त्याला. आता हे झालेले आहे. आता हे मी काढून घेते. आता बाकीचे सगळे मी काढून घेते, आता फ्राय करून घेते. चला, आता आपलं हे गार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते. हे टाकून घेतले. आता हे आपल्याला शो करूया याचा. आता आपण त्याला गार्निशिंगसाठी काय बदाम, पिस्ता हे टाकून द्यायचं. थोडे अक्रोड टाकू हे. जे आपल्याकडे आपलं असेल ना काय ड्रायफ्रुट्स, त्या हिशोबाने आपण टाकून द्यायचं. आज मी तुम्हाला ब्रेड आणि दुधापासून, अर्धा लिटर दुधापासून एक डेझर्ट बनवून दाखवलेलं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.